आई, आज काय स्पेशल बनवालाय तुम्ही?
आज वय
हा.
एवढी बाजारातून सुक्की मासळी आणल्या, बारीकवाली मासळी आहे सुक्की.
हम्म. ती कशी बनवायची?
बनवतो बघ की किती छानपैकी होती ही मासळी. जरा भिजत घालायची,
हा.
एक दहा मिनिटं भिजत घालायची गार पाण्यात.
ते धुवून घेणार का तुम्ही?
होय, धुवून घेणार.
काय करताय आता हे?
हे बघ, ह्यांची डोके आहेत का नाही, जर आपल्याला नको असली तर काढून टाकायची अशी.
हम्म. हा.
नाही काढली तरी पण चालते, खरं कुणाला खायची नसली तर काढायची.
हा हा.
आणि आधीमध्ये असं करून जरा खाल्ली की जरा तोंडाला पण चव येते चांगली.
<laughs>
असं वेगवेगळं वेगवेगळं पदार्थ का नाही खायचं ग, तेवढं जिभेला जरा चव येते.
हम्म. हा. ही भाकरी बरोबर मस्त लागेल ना मासळी?
भाकरी मस्त लागते. आता करतो आणि बघ तर तू कवा खाया नाहीस ना हे?
नाही कधी खाल्लेलं, पहिल्यांदाच पाहिलं. आता आम्ही मासळी करणार आहोत. त्यासाठी घेतलेली आहे ओली कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, आलं लसूण थोडंसं, हळद, मीठ आणि चटणी आणि जिरे, लाल तिखट.
लाल तिखट,
आणि ही आपली स्वच्छ धुतलेली आता मासळी आहे. छोटे छोटे मासे आहेत खारे. पाहूया कशी करायची रेसिपी. थोडंसं तेल घातलेलं आहे, लोखंडी तवा वापरलेला आहे आपण.
तेल तापलंय आता, जिरं टाकायचं, कांदा टाकायचा, आलं लसूण जरा ठेचून घ्यायचं.
हां. ओली मिरची टाकली का?
हो, टॅमॅटो टाकायचं.
वाजवून ते खारटच असते, जास्त मीठ घालायचं नाही.
थोडीशी चटणी.
थोडी चटणी आपल्याला तिखट पाहिजे त्याच्यावर टाकायची. हळद, मासळी टाकायची. मग धुतल्यावर किती पांढरं दिसायला लागली.
हम्म.
मग किती काळपट दिसत होती की नाही.
होय, वास पण किती छान यायला लागला.
मला आवडते अगदी. मी मुलगीकडे गेलो की खाते तिकडे मुंबईला.
हा,
तुम्ही कोण खाईत नाही म्हणून आणत नाही.
भाकरी बरोबर मस्त लागल ना.
भाकरीबरोबर मस्त लागते.
मस्त झाली मासे.
ते सोडायचं. हे घे सुनबाई,
झाली पण रेसिपी
झाली बघ सुकी मासळी केलेली. बघ खाऊन कशी लागते.
एक नंबर, मस्त झाल्या. काय हाताला चव आहे तुमच्या, एक नंबर मासे झाल्या. आई एक नंबर.
हा, पहिल्यांदाच खायलास ना?
होय, मला आवडली. तुम्ही पण घ्या.
नको खा की तू, खा, पहिल्यांदाच खायलास का?
घ्या की, घ्या माझ्या हातात. एक नंबर झाल्या रेसिपी, तुम्ही पण करून पहा. रेसिपी चॅनलवर अपलोड केली आहे, नक्की करून पहा. धन्यवाद.